गंमत जम्मत गंमत जम्मत गंमत जम्मत गम्म. खेळत शिकूया गंमत जम्मत, कृती करूया गंमत जम्मत, गाणी म्हणूया गंमत जम्मत, जादू करूया गंमत जम्मत, सराव करूया गंमत जम्मत, पक्के गणित गंमत जम्मत गंमत जम्मत गंमत जम्मत गंमत जम्मत गंमत जम्मत.
आता या ज्या संख्या आहेत ना, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि एकोणपन्नास, यांचे वर्ग करायचे बरं का. Now we are going to obtain the squares of forty one, forty two, forty three, forty four, forty five, forty six, forty seven, forty eight forty nine. Okay, आता यासाठी आपण काय करणार? इथे लिहिणार सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस आणि चोवीस. Do you follow? Sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty, twenty one, twenty two, twenty three, twenty four. आता स्क्वेअर लिहायचे पण ते उलटे. नवाचा स्क्वेअर एक्क्याऐंशी, square of nine is eighty one, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी आहे. आठाचा वर्ग चौसष्ट, square of eight is sixty four. साताचा वर्ग एकोणपन्नास, square of seven forty nine. सहाचा वर्ग छत्तीस, square of six is thirty six. पाचचा वर्ग पंचवीस, square of five is twenty five. चारचा वर्ग सोळा, square of four is sixteen. त्यानंतर नऊ तीनचा वर्ग, पण ते लिहायचं असं झिरो नाईन, कळतंय? मग दोनचा वर्ग चार आहे, झिरो फोर लिहितं and zero one. Therefore we get the squares of forty one, forty two, forty three, forty four, forty five, forty six, forty seven, forty eight, forty nine without actual multiplication. आता हे एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ यांचे वर्ग करणार होतो आपण. Now we are going to obtain the squares of fifty one, fifty two, fifty three, fifty four, fifty five, fifty six, fifty seven, fifty eight and fifty nine. काय करायचं माहिती आहे? आता नुसतं लिहायचं सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस आणि चौतीस. Okay, twenty six, twenty seven, twenty eight, twenty nine, thirty, thirty one, thirty two, thirty three, thirty four. आणि आता वर्ग लिहायचे, फक्त सुलटे लिहायचे आता. म्हणजे एकचा वर्ग शून्य एक, दोनचा वर्ग शून्य चार, तीनचा वर्ग शून्य नऊ. Square of one is zero one, square of two is zero four, square of three is zero nine, square of four is zero sixteen, square of five is twenty five, square of six is thirty six, forty nine, sixty four आणि एटी वन. म्हणजे काय? एकचा वर्ग एक, दोनचा चार, तीनचा नऊ, चारचा सोळा, पाचचा पंचवीस, सहाचा छत्तीस, सातचा एकोणपन्नास, आठचा चौसष्ट, नऊचा एक्क्याऐंशी. कळलं? आता हे बघा, एक्क्याण्णव ते नव्याण्णव हे जे वर्ग आहेत ना, यांची पण गंमत आहे. एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव. Okay, ninety one, ninety two, ninety three, ninety four, ninety five, ninety six, ninety seven, ninety eight आणि नाईंटी नाईन. काय करायचं माहिती आहे? आता पहिल्यांदा लिहायचं ब्याऐंशी आणि मग सगळ्या समसंख्या लिहायच्या बरं का. म्हणजे ब्याऐंशी म्हणजे चौऱ्याऐंशी, शहाऐंशी, अठ्ठ्याऐंशी, नव्वद, ब्याण्णव, चौऱ्याण्णव, शहाण्णव, अठ्ठ्याण्णव. Okay, we are going to write even numbers from eighty two, eighty two, eighty four, eighty six, eighty eight, ninety, ninety two, ninety four, ninety six, ninety eight and square of the number but in reverse order. म्हणजे काय? एक्क्याऐंशी, चौसष्ट, मग एकोणपन्नास, मग छत्तीस, मग पंचवीस, मग सोळा, झिरो नाईन, झिरो फोर आणि झिरो वन. म्हणजे काय? नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, आठाचा वर्ग चौसष्ट, साताचा वर्ग एकोणपन्नास, सहाचा वर्ग छत्तीस, पाचाचा वर्ग पंचवीस, चाराचा सोळा, तीनाचा शून्य नऊ, दोनाचा शून्य चार आणि शून्य एक. या पद्धतीनं प्रत्यक्ष गुणाकार न करता आपल्याला वर्ग करता येतात. कळलं?